नाही, आता आपण चलाच लागलो, चर्चा आहेच समजून चालाच. ते चर्चा करत असताना उभेच आहे, ते चालतात. क्या यार तुम आदमी, कमाल हो गई तुम्हारी. पर कार्यालय में गाड़ी काय को लेके गए? और बाहर इतने लोग नहीं दिख रहे तुमको? 50 लोग चल रहे रोड से. चल ये
कना.
याचा फोटो मार नंतर ये.
कसा विरोध आहे आणि काय सांगणार या संदर्भात?
नाही, निम्न पैनगंगा प्रकल्पाला आम्ही गेल्या 27 वर्षापासून विरोध करत आहोत. कारण या आधीचे जर Maharashtra तले प्रकल्प पाहिले तर 36, 40, 50 वर्ष होत आले, कोणत्याही प्रकल्पाला पूर्णतः आणखी मोबदला मिळाला नाही, कोणाचंही पुनर्वसन झालेलं नाही. त्यामुळे नवीन भर टाकण्यापेक्षा याच्यात आम्ही जे पर्याय सुचवलेला आहे, पाणी जर त्या पर्यायाने देत असेल तर पर्यायाचा विचार व्हावा. Maharashtra शासनाने नेमलेली चितळा समितीचा अहवालाची अंमलबजावणी करावी आणि एवढंही करून सरकारला जर कमिशन खाण्यासाठी हा प्रकल्प बांधायचाच असेल तर मग आम्हाला समृद्धीला जे तुम्ही कोटी रुपये भाव देता, मग आम्हाला 8 लाखावर का तुम्ही रोखता? मग जे आमच्या पेसा ग्रामपंचायतवाल्यानं जे 15-17 ग्रामपंचायतचे ठराव जे घेतलेले आहे, त्यामध्ये जे अटी टाकलेल्या आहे त्या अटी पहिले मान्य करा. आम्हाला प्रकल्प नको ही आमची धरणविरोधी संघर्ष समितीची भूमिका आहे. पण शासनाला शेवटी करायचंच असेल तर आमचा शेतकरी कोट्याधीश झाला पाहिजे, आमचा भूमिहीन शेतकऱ्याचं काहीतरी झालं पाहिजे, सुशिक्षित बेकार जे मुलं मुली आहेत त्यांच्या नोकऱ्याचं काहीतरी झालं पाहिजे, नोकऱ्या देणार नसेल तर त्यांना तुम्ही कॅश दिली पाहिजे. ह्या अशा ज्या मागण्या घेऊन आम्ही लढतो आहे आणि शासन अतिशय हिटलरशाही पद्धतीनं, अरेरावी पद्धतीनं या प्रकल्पाचं काम सुरू करत आहे. आम्ही त्या प्रकल्पाचं काम बंद पाडलेलं आहे. पोलीस स्टेशन आणि जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबाकडे तक्रार केलेली आहे. याही नंतर जर त्यांनी काम सुरू करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे आम्ही जाऊन तिथं काम बंद पाडू.
संदर्भात सरकारला?
नाही, हे शासनाचं टोटली चुकीचं होत आहे. आतापर्यंत जेवढे Maharashtra मध्ये धरणं झालेले आहेत, कुठलंही पुनर्वसन योग्य झालेलं नाही, कुठेही मोबदला मिळालेला नाही आणि आजही ते ज्यांचं पुनर्वसन झालं ते देशोधडीला लागलेलं आहे. आणि हे सगळं आम्ही बघता आम्ही ठरवलेलं आहे की हा प्रकल्प होऊ द्यायचा नाही. पुनर्वसित होऊन जाण्यापेक्षा इथं मेलेलं काय वाईट आहे, ही आमची भूमिका आहे.
येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कशा प्रकारचं आंदोलन करणार?
आम्ही येणाऱ्या काळामध्ये ज्यांचं जे बुलडोजर असेल, त्यांच्या JCB असेल, त्याच्याखाली जाऊन झोपू. आम्ही शांततेच्या मार्गानं आंदोलन करू. शासनानं मिलिटरी आणो, चाहे पोलीस आणो, कुठलंही आंदोलन असलं तरी आम्हाला झोपण्यापासून, त्या मशीनखाली झोपण्यापासून आम्हाला कोणी रोखू शकणार नाही. आम्ही तीव्र आंदोलन करू. आम्ही कुठलाही कायदा हातात घेणार नाही, याची आम्ही सरकारला ग्वाही देतो.
काय नाव आपलं?
मी प्रल्हाद गावंडे.